आज आपण बनवणार आहे सकाळच्या नाश्त्याला दुधी भोपळ्याचे थालीपीठ. त्यासाठी दुधी अर्धा किलो दुधी आहे हा, आणि साहित्य घेतले मी. मिरच्या घेतल्यात 5-6, लसूणच्या पाकळ्या घेतल्यात 8-9, अद्रक घेतलंय, कढीपत्ता घेतलाय आणि जिरं घेतलंय. आता आपण आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे पहिला मसाला. अद्रक आणि लसूण टाकूया, मिरची टाकूया, कढीपत्ता पण टाकणार आहे त्यातच. एक चमचा जिरा आहे ते टाकूया. आता आपण हे सगळं ना बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. मसाला आपण बारीक करून घेतलाय, हे बघा. दुधी पण आपण आहे ना साल काढून घेतले दुधीची आणि यांना धुवून घेतला. आता दुधी किसून घेऊया, या चाळणीने ना दुधी किसून घेऊया. दुधी आपण किसून घेतलाय. आता त्याच्यात सगळे मसाले टाकूया. पहिला टाकूया कांदा. यातलं पाणी नाही काढले मी, पाणी तसंच आहे, पिळून नाही काढलंय. पहिला टाकूया कांदा, कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घ्यायची. टाकूया मसाले, 1 2, 2 चमचे तेल टाकलंय, चमचा ओवा, ओवा हाताने क्रॅश करून घ्यायचा. हे टाकूया हिंग, अर्धा चमचा हिंग आहे. यात टाकूया मसाले आपले, हळद 1 चमचा हळद टाकले, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चमचा आपला किचन किंग मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा टाकते, जास्त नाही, कारण का आपण त्याच्यात टाकणार आहे मॅगी मसाला. हा मॅगी मसाला आहे, हा टाकणार आहे. धने पावडर 1 2 चमचे धने पावडर टाकते, झाले 2 चमचे.
आपण मिरची, अद्रक, लसूण बारीक करून घेतलेलं ना जिरं, ते टाकूया. आता याच्यात टाकूया आपण पीठ. हे तुम्ही पीठ घेतलंय, वाटी तांदळाचं पीठ आहे, एक वाटी गव्हाचं, एक वाटी ज्वारीचं आणि एक वाटी, एक नाही अर्धी वाटी चण्याचं पीठ आहे. हे आपण ह्याच्यात टाकणार आहे आता सगळं थोडं थोडं, आणि नंतर मीठ टाकणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल ना तर म्हणजे नसेल टाकायचं ना ह्याचं चण्याचं पीठ तर तुम्ही नका टाकू, मी थोडं टाकते कारण का त्याने ना थोडी वेगळी चव येते म्हणून. ह्याच्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. परत लागलं तर तुम्ही टाकू शकता. आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये दही पण टाकणार आहे मी. पहिलं हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण दही. या अर्धी वाटी दही आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता दुधीला पाणी भरपूर सुटतं ना, म्हणून मी पाण्याचा वापर नाही केला. आपण सगळं आता मळून घेतलंय. आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. आता आपण आहे ना रुमाल भिजवून घेतलाय मी, असं थापून घ्यायचा पाणी लावून लावून. हाताला चिपकायला लागलं ना की पाणी लावायचं. आपलं जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं आपण करू शकतो. जसं एवढं पातळ आहे ना करून घ्यायचं, याचा हे करायचं, कारण का आपण तेल सोडतो ना तेव्हा तेल आतपर्यंत जातं. आता आपण टाकूया तेल टाकूया आपण. तवा आपला गरम झालाय. काळ्या तव्यावर पण केलं तर छान होतात. आता आपण टाकूया. असा हात लावायचा पाण्याचा आणि असं काढून घ्यायचं. ह्याच्यावर टाकायचं थोडं तीळ.
तिळाने ना छान होतं. गॅस मीडियम करायचा, पहिला फास्ट करून पुन्हा मीडियम करायचा. आपण याला पलटी करूया. छान भाजलेत ना, याला पण असेच गोल करूया. बघा छान भाजले ना थालीपीठ आणि मऊसूद आहे एकदम. आपण दुसरं पण करून घेऊया. पाण्याचा हात लावायचा असा, तेल सोडायचा, म्हणजे तीळ टाकूया आपण. मी झाकण नाही ठेवलं, फक्त मीडियम गॅसवर ना मी भाजून घेते. झालं दुसरं पण आपलं थालीपीठ. हे बघा, असंच आपण सगळे बनवून घेऊया. आता झाले आपले दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.